नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही तर थंबनेलला पाहिलंच ना, अगदी बरोबर आहे. आज आपण हे तीन साहित्य वापरून ना अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा असा नाश्ता करणार आहोत. आता नेमकं हे काय करणार आहोत ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता बाजारामध्ये भरपूरच प्रमाणात मटार यायला लागलाय. मटार स्वस्त आहे तोपर्यंत नक्की रेसिपी करून बघा. आता बघा, गॅस चालू करून एक कढई ठेवली. कढईमध्ये एक छोटी वाटी इतके पोहे घेतले आणि एक छोटी वाटी इतकी फुटाणे डाळ घेतले किंवा ह्याला भाजकी डाळ सुद्धा म्हणली जाते. आता दोन्ही आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. चांगलं चुरचुरीत पोहे आपले लगेच चुरले जातील इतपत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत मध्यम गॅसवरती. बघा, इथं काही मिनिटातच आपले पोहे छान असे भाजले गेलेत. हातावर जेव्हा चुरते तेव्हा सहजपणे चुरले जातात. आता आपण गॅस बंद करूयात आणि हे एका ताटामध्ये काढून घेऊयात, म्हणजे ना लवकर थंड होईल. बघा, छान अशी खरपूस पोहे आपल्याने डाळ भाजले गेलेत. आता त्याच कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. दोन चमचे इतकंच तेल घालायचं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला एक चमच इतके धणे घालायचे आहेत, अर्धा चमच इतके जिरे घातलेत, चार ते पाच इतके हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत आणि लसणाच्या पाकळ्यासुद्धा सोलून पाच ते सहा घातलेल्या आहेत. आता हे सुद्धा आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. आता यांचा कच्चापणा जाऊसपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे मटार. तर मटार बघा, मेजर कपचा कप असतो, त्यांनी एक कप भरून इतका मटार घेतलेला आहे. आता आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे मटारचा कच्चापणा जाऊसपर्यंत ना आपल्याला परतून घ्यायचा आहे. गॅस मात्र मध्यम तो बारीकच ठेवायचा आहे. बाजारात आता खूप असा मटार यायला लागलाय आणि स्वस्त सुद्धा झालाय बरं का. मग आपल्याला सुद्धा समजत नाही नेमकं काय करायचं म्हणून. कधीतरी आपल्याकडे मटार हा शिल्लक राहतो, त्याच्यापासून काय करायचं समजत नाही. त्यावेळेस तुम्ही नक्की ही रेसिपी करून बघाल अशी मला आशा आहे. आता बघा, इथे छान असा आपला मटर भाजला गेलेला आहे एक दोन मिनिटामध्ये. आता आपण गॅस बंद करूया आणि हे सगळे जिन्नस भाजले ना एका ताटामध्ये काढून घेणार आहोत, म्हणजे ना ते लवकर थंड होतील. आता हिरव्या मिरच्या इथं मी चार ते पाच वापरल्यात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. जर मुलांसाठी करत असाल तर थोडंसं मिरचीचं हे प्रमाण कमी करा. आता हे असं पसरून आपण फॅनखाली ठेवून देणार आहोत, म्हणजे ना ते लवकर थंड होईल. तोपर्यंत बघा, आपण जे भाजून ठेवले होते पोहे आणि फुटाणे डाळ आहे ना, ते छान असे थंड झाले आणि हातावरती जेव्हा चुरतो ना तेव्हा छान असा त्यांचा चुरा होतो. आता हे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला याची पावडर करून घ्यायची आहे. एकदम बारीकसर अशी आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. आता तुम्ही ही पावडर बघू शकता, एकदम छान बारीकसर अशी झाले. हवं तर तुम्ही इथं चाळून घेऊ शकता, पण छान बारीक झाल्यामुळे ही तर मी चाळून घेतलेली नाही. आता आपण केलेली ही पावडर ना पोह्यांची आणि फुटाणे डाळीची एका डिशमध्ये काढून ठेवणार आहोत. इथं ना आपण पोहेचं आणि फुटाणे डाळीचं पीठ तयार केलं. असं पीठ तयार केल्यामुळे ना आपल्याला मैदा, कॉर्नफ्लॉवर, रवा किंवा ब्रेड असं काहीच वापरावं लागत नाही. तर आपल्याला त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मटार, मिरची, लसूण हे सगळे जिन्नस भाजून ठेवले होते का नाही, ते थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ना आपण मिक्सरला एकदा वाटून घेणार आहोत. पण वाटत असताना आपल्याला पाणी वगैरे अजिबात वापरायचं नाही.
भरड असं आपण वाटून घेणार आहोत. म्हणजे मटारची आपल्याला इथं जास्त पेस्टसुद्धा करायची नाही आणि जास्त मोठासुद्धा मटार ठेवायचा नाही. बघा छान असा ह्या पद्धतीत आपला मटार हा बारीक करून घ्यायचा. इथं व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल. मटार भाजून घेतल्यामुळे ना तो मिक्सरला सुद्धा लगेच बारीक होतो. बघा छान असा रवाळ इथं मटार आपला वाटून झाला. आता आपण एक मोठं भांडं घेऊयात. मिक्सरला वाटलेला मटार तो काढून घेणार आहोत. पण तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असे छान साधे सोपे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आता बघा आपल्याला ह्या मटारमध्ये ना बटाटा घालायचा आहे. तर दोन मध्यम आकाराचे बटाटे इथं उकडून घेतले. आता बटाटा आपल्याला असा कुस्करून घालायचा आहे. तुम्ही ह्याच्याऐवजी खिसून वापरला तरीसुद्धा चालेल, पण बटाटा छान शिजल्यामुळे इथं मस्त असा बारीक कुस्करला जातो, म्हणून इथं मी कुस्करून घातलाय. तुम्ही खिसून घातलात तरीसुद्धा चालेल. आता याच्यामध्ये लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. साधारण पाव चमच इतकं लाल तिखट, चवीप्रमाणे मीठ साधारण अर्धा चमच इतकं, आमचूर पावडर घातलेली आहे छान चटपटीत लागण्यासाठी. आता इथे पाव चमच इतके आमचूर पावडर घातली, रंगासाठी थोडीशी हळद घातली आणि इथं आपण पोहे आणि फुटाणे डाळीचं पीठ तर तयार करून ठेवलं होतं, त्याच्यातलं अर्धच वापरलेलं आहे, अर्धा आपण बाजूला ठेवूयात. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. आता आपण छान असा यांचा एक गोळा तयार करून घेणार आहोत. पीठ आपल्याला संपूर्ण सगळं वापरायचं नाही, सुरुवातीला अर्धच वापरून अर्धा ठेवलेला आहे, आपण लागेल तसं नंतर वापरणार आहोत. पण आपल्याला ह्याच्यामध्ये जरासुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही. मटारचा ओला पण आहे, शिवाय बटाटा उकडलेला वापरल्यामुळे त्याचासुद्धा ओलसरपणा आहे, त्याच्यामुळे आपल्याला लागेल तसं ह्याच्यामध्ये पीठ घालून मळून घ्यायचं आहे. आता बघा छान असा यांचा गोळा तयार झाला, जरासुद्धा पाण्याचा वापर न करता. आता इथं आपण तयार केलेलं पीठ ना इतकं शिल्लक राहिलेलं आहे. तुम्हाला पुन्हा कधी हा नाश्ता करायचा असेल तेव्हा हे जर पीठ तयार असेल तर लगेच तुम्ही हा नाश्ता तयार करू शकता. तर तुम्हाला इथं थोडक्यात समजलंच असेल आज आपण नेमकं काय करत आहोत. तर आज आपण इथं करत आहोत मटारचे कटलेट किंवा तुम्ही ह्याला मटारचे टिक्कीसुद्धा म्हणू शकता. आता बघा आपण जसा वडापावचा वडा करतो का नाही अगदी तसा करायचा आहे, पण जरा ह्याला चिरा जातात, पण बघा हाताने आपल्याला छान असायला आकार द्यायचा आहे. आपण ह्याच्यामध्ये पोहे वापरल्यामुळे ना ह्याला चिरा जातात, त्यामुळे आपल्याला ना बघा इथं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असं करून घ्यायचं आहे. बघा इथं आपली छान अशी ही पहिली टिक्की तयार झाली. आता आपण बाजूला एका डिशमध्ये काढून घेऊयात. आता बाकीच्या सुद्धा तशाच करणार आहोत, तुम्हाला आणखीन इथं एक करून दाखवते. पण ना ह्याच्यामध्ये उकडलेला बटाटा वापरल्यामुळे ना छान अशी ह्याला बाइंडिंग येते आणि सहज असं आपल्याला कटलेट तयार करता येतात. बघा ह्याच्यामध्ये मैदा किंवा आपले ब्रेड क्रम किंवा ब्रेडचा कशाचाच वापर केलेला नाही, तरीसुद्धा आपली टिक्की एकदम छान कुरकुरीत अशी तयार होते. आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीत हे कटलेट केलेले आहेत. आता बघा सर्व मिश्रणाचे इथं हे कटलेट तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तर आपण घेतलेल्या मिश्रणामध्ये जवळजवळ सात ते आठ इतके आपले कटलेट तयार होतात मध्यम आकाराचे. आता आपण हे फ्राय करून घेणार आहोत. पण आपण हे तयार केलेले कटलेट ना डायरेक्ट फ्राय करणार आहोत. पण तुम्हाला ना हवं असेल तर मैद्याची स्लरी करा, त्याच्यामध्ये हे कटलेट बुडवा आणि नंतर ब्रेडक्रममध्ये घोळवून ना तेलामध्ये फ्राय करून घेऊ शकता.
आता बघा गॅसवरती अगोदरच तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता इथं शॅलो फ्राय करत आहे. तुम्ही डीप फ्राय करून घेतला तरीसुद्धा चालेल. तेल आपलं गरम झालं की ह्याच्यामध्ये आपण एक एक करून हे कटलेट ठे सोडून देणार आहोत. आता छान दोन्ही बाजू कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. रंगसुद्धा सुरेख यायला हवा आणि ह्याला छान असा कुरकुरीतपणा यायला हवा. आपण ना ह्याच्यामध्ये पोहे वापरले त्याच्यामुळे ना छान कुरकुरीत असे हे आपले कटलेट तयार होतात. गॅस मात्र मध्यमच ठेवायचा आहे. फास्ट जर गॅस केला तर हे कटलेट लगेच तळले जातील, पण आतून मात्र ना कच्चे राहतील. म्हणून मध्यम तो बारीक गॅसवरती दोन्ही बाजू आपल्याला अल्टी पलटी करून छान अशा तळून घ्यायच्या आहेत. त्यांना बघा संध्याकाळच्या वेळेस काहीतरी चटरपटर खायला हवं असतं, मग अशा वेळेस काय करू आपल्याला सुद्धा सुचत नाही. मग त्यावेळेस तुम्ही हे मटारचे कटलेट करू शकता. जर तुम्ही कामाला जात असाल, जॉबवरती असाल, वेळ पुरत नसेल, मग अशा वेळेस ना अगोदर सगळी पूर्वतयारी करून हे कटलेट तयार करून एखाद्या डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवलात ना, म्हणजे कसं ज्यावेळेस कटलेट करायचे आहेत तुम्हाला, म्हणजे ज्यावेळेस खायचे आहेत कटलेट त्यावेळेस काढून फक्त फ्राय करून खायलाच सर्व करायचे. आता बघा इथं ह्या कटलेटच्या दोन्ही बाजू छान रंग बदलूसपर्यंत कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेतल्यात. दोन्ही बाजू छान अल्टी पलटी करून आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. आता ह्या फ्राय झालेल्या कटलेटना आपण एखाद्या टिश्यू पेपरती काढणार आहोत, म्हणजे जे एक्स्ट्राचं तेल असेल ना ते निघून जाईल. आता ह्या गरमागरम खाण्यासाठी मटार कटलेट तयार आहेत. आता तुम्ही एखाद्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा सॉससोबत खाऊ शकता. अप्रतिम खाण्यासाठी लागतात. गरमागरम काहीतरी खायचं असेल त्यावेळेस तुम्ही नक्की मटारचे कटलेट करून बघा. आता इथं तुम्ही वरून तर कटलेट बघितलात, आवाजसुद्धा ऐका. छान अगदी क्रिस्पी झालेत का नाहीत हे कटलेट? आता मोडून सुद्धा दाखवते. वाव, बघू शकता मस्त गरम गरम आहेत कटलेट, खाण्यासाठी तयार आहेत. बघा हे मटारचे कटलेट तयार करत असताना आपण कुठेही मैदा, ब्रेडचा किंवा कॉर्नफ्लॉवरचा कशाचाच वापर न करता अगदी छान कुरकुरीत हे कटलेट तयार केलेत. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा. मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला पुन्हा भेटू नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.